नमस्कार, मी सविता स्वानंद निसर्गोपचार केंद्रामधनं आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एका डोळ्यांनी पाहता येणाऱ्या जादूविषयी बोलणार आहे, जे की खरं तर निसर्गाचा जो नियम आहे, पण तरीही जर तुम्ही लक्ष देऊन बघाल तर तुम्हाला ती एखाद्या जादूपेक्षा कमी वाटणार नाही. तुम्ही कधी सूर्य उगवताना बघितला आहे का? त्यासाठी तुम्हाला लवकर उठावं लागणार आहे. सूर्य उगवणं म्हणजे अगदी रात्र असते, म्हणजे आकाश हे अंधारमय असतं आणि सूर्य उगवताना हळूहळू हळूहळू ते कसं प्रकाशमय होत जातं आणि नंतर पूर्ण दिवस उगवतो. आता तर तुम्ही बघू शकता चांगली ऊन आहे. सूर्य उगवताना प्रत्येकांनी बघितलं पाहिजे आणि रोजच बघितलं पाहिजे. जो किंवा म्हणजे त्यावेळेला तुम्ही जागं तरी असले पाहिजे, जागे असले पाहिजे. म्हणजे जो सूर्य उगवण्याच्या वेळी जागा असतो तो सहसा बिमार पडत नाही, त्याला कफ प्रवृत्ती तरी कमीत कमी होत नाही. तर सकाळी सूर्य उगवण्याआधी उठण्याचा प्रयत्न करा, तुमच्या आरोग्यासाठी ते सर्वात लाभदायी आहे. धन्यवाद.